नमस्कार, मी कुंतल पालवे, कुंतल पालवे रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर माझा मुलगा आहे पाच वर्षाचा, त्याला आज टिफिनला पावभाजी हवी होती. तर मी पावभाजी बनवायचं ठरवलं आणि त्यानंतर असं की तुम्हाला सगळ्यांना पण त्यामध्ये सामील करावं म्हणून मी आज पावभाजी बनवत आहे. तर आज पावभाजी बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य जे आहे ते आपण पाहून घेऊया. तर हे मी म दोन मोठ्या आकारात बटाटे घेतलेले आहेत, दोन टोमॅटो, दोन कांद्याचं बारीक काप करून घेतलेले आहेत, हा फुलगोबी, तीन शिमला मिर्च छोट्या छोट्या, मटर, छोटा गाजर आणि हे मसाल्यामध्ये आपलं लसूण, बटर, काश्मीरी लाल तिखट, पावभाजी मसाला, जिरं, हळद, कसुरी मेथी, धना पावडर, आल्याचं बारीक व करून घेतलेलं मिश्रण आहे, ऑइल, कापून क घेतलेली कोथिंबीर आणि लास्टला पावभाजी म्हटलं की पाव आलेच, तर हे पाव. तर मी हे कुकर गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे. तेल टाकल्यानंतर थोडंसं दोन छोटे याचे बटरचे तुकडे, बटर आपल्याला जास्त मेल्ट पण होऊ द्यायचं नाही आहे, थोडंसं मेल्ट झालं की त्यामध्ये अगदी एक छोटा चमच जिरे, जिरे जिरे थोडेसे तडका देऊन घ्यायचे. त्यानंतर हा कापून घेतलेला कांदा हा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांद्याचं जर पाहिलं तर आपण कांद्याचं जर एक काढून घेतलं तर कांदा एकदम असा मोकळा मोकळा होतो. तोंड काढून घ्यायचं कांद्याचं. कांदा परतत असताना कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, मीठ आणि कांदा लवकर परतून येतो होतो. त्यानंतर शिमला मिर्च, शिमला मिर्च नंतर टोमॅटो. कांदा जास्त पण परतून नाही द्यायचा, तो फक्त थोडासा मोकळा मोकळा झाला की लगेच बाकीचे भाजीपाला त्याच्यात टाकून द्यायचा. त्यानंतर आपलं हे फ्लावर सर्व असं थोडं थोडंच परतून घ्यायचं आहे. तर हे वाटाणा, यामध्ये थोडंसं मध्येच आपल्याला काश्मीरी तिखट टाकायचं आहे, लाल तिखट आहे थोडंसंच टाकायचं आहे. तर हे गाजर, लसणाच्या दोन आठ पाच ते सहा पाकळ्या आहेत ह्या, त्या पण मी अख्ख्याच टाकल्यात. मी कुठलेही व्हेजिटेबल हे प शिजून नाही घेतलेले, डायरेक्ट शिजवते. त्यानंतर आपल्याला लास्टला आपला बटाटा. पावभाजी बनवताना तुम्ही तुम्हाला जेवढ्या माणसासाठी हवी तेवढ्या, माझे पाच सहा माणसासाठी बनवते मी. तुम्हाला जेवढे हवे त्याचं प्रमाण फक्त ब सगळ्या याच्यामध्ये बटाट्याचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. त्यानंतर थोडीशी हळद, लास्टला थोडंसं अगदी मीठ चवीपुरतं. आपण शेवट लास्टला तर टाकणारच आहोत तडक्याच्या वेळेस, त्यामुळं शिजू शिजेपर्यंत थोडंसं टाकून घेतलं आहे. एक वाटी पाणी टाकलं आहे. ही मोठी वाटी जवळपास म्हणजे एक ग्लासाचं माप आहे. जेवढे आपले व्हेजिटेबल्स आहे असे पूर्ण हे निघते. मला अजून आणखी थोडे पाण्याची गरज आहे तर मी टाकते. दीड वाटी पाणी झालेलं आहे. हे पहा, अशा प्रकारे आपलं हे पूर्ण हे झालं पाहिजे. त्यामुळं आणि आता याला कुकर हा बंद करून घ्यायचा. ह्याच्यात तीन शिट्ट्या निघून द्यायच्या. तर आपलं झालेलं आहे आता हे शिजून. पाहू आपण कसे, थोडंसं गरम गरमच आहे कारण मला टिफिन लवकरच द्यायचा आहे. आणि हे असं आपण पावभाजी स्मॅशरने व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचं आहे. थंड व्हायला पाहिजे पण आता वेळेअभावी थंड नाही होते. हे व्यवस्थित असं एकदम स्मॅश करून घ्यायचं छान. जेवढं छान स्मॅश होईल आता आपल्याला लास्ट वन तडका द्यायचा आहे. तर मी तडक्यासाठी तेल टाकले आणि त्यानंतर पावभाजी म्हटलं तर बटर हे आलंच. बटर थोडंसं जास्त टाकायचं, टेस्ट छान येते बटरने. हे थोडंसं मेल्ट झालं की लगेच त्यामध्ये आपण एकदम छोटा कापून घेतलेला कांदा आहे हा, हा थोडाच टाकायचा आहे, कारण आपण पहिले पण कांदा टाकलेला होता, त्यामुळे अगदी हा थोडाच टाकूया. हा ब्राऊन परतून घ्यायचा आहे, ह्याला ब्राऊन रंग हा व्यवस्थित परतला पाहिजे, याचा टेस्ट आली नाही पाहिजे आपल्याला, म्हणजे याच्या खाली दाताखाली समजलं नाही पाहिजे कांदा खातोय. थोडंसं मीठ, आता यामध्ये आपण आपण जे आलंचं हे केलं होतं ते आलं टाकून घेतलं, आल्याची पेस्ट, आणि ती पण परतून घ्यायची. अगदी थोडासा मी ब्राऊन होऊ दिलाय. आलं टाकल्यास आल्याची पेस्ट टाकल्यास नंतर दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं. हे आपलं धना पावडर, धना पावडर थोडीशी, काश्मीरी लाल तिखट ते थोडंच टाकायचं कारण आपण अगोदर पण टाकलेलं आहे. हळद आणि शेवटी आपला दोन चम्मच पावभाजी मसाला. हे पहा, हे अगदी व्यवस्थित करून घ्यायचंय. मसाल्यांचा मसाले जळाले पण नाही पाहिजे आणि कमी पण नाही परतले पाहिजे, व्यवस्थित परतून घ्यायचे. आणखीन थोडंसं बटर ॲड केले त्यामध्ये. आपण जे स्मॅश केलेले आपले व्हेजिटेबल आहेत ते व्हेजिटेबल यामध्ये टाकून घ्यायचे सर्व या पद्धतीने, आणि ते पूर्ण एकजीव करून घ्यायचेत हे पहा या पद्धतीने.
आता हे झाले परतून आपले व्यवस्थित. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे पाणी व्हेजिटेबल्सचं मला घाई असल्यामुळं थोडंसं पाणी ब-, जास्त झालं होतं. मी अगदी एक ते दीड कप पाणी, जास्त पण पातळ नाही झाली पाहिजे, थोडं थोडं करून पाणी घाला. हे पहा, आणखी पाणी लागतं याला. आणि हे झाकण ठेवून आता पाच मिनटं शिजवून द्यायचे व्यवस्थित. लास्टला आपली आवडती कसुरी मेथी, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे मी आता झाकून ठेवले, थोडंसं मीडियम गॅस केला आहे. आणि इकडे आपण आपलं जे पाव आहेत ते भाजून घेणार आहोत. तर आता आपल्याला घ्यायचे आहेत आपले हे पाव भाजून. मी तवा गरम करून घेतलेला आहे आणि हे बटर तवा थोडा जास्तच तापला आहे. आणि हे असं हे झालं की त्यावर आपले हे पाव या पद्धतीने पहा. आता अगोदर आपण लहान मुलांसाठी पाव भाजून घेतले होते, त्यामध्ये आपण सिंपल फक्त नॉर्मली बटरमध्ये भाजले होते. आता हे थोडेसे वेगळे, याच्यामध्ये बटर टाकल्यानंतर थोडीशी काश्मीरी लाल तिखट या, या पद्धतीने व्यवस्थित हे करून घ्यायचं. आणि हे मी पाव असे कापून घेतलेले आहेत. हे सर्व असे हे मोठ्या लोकांसाठी पहा, असं फुल आचेवर व्यवस्थित भाजून घ्यायचे.
ज्यावेळेस आपण पाव भाजतो तो थोडासा आणखी फुलतो. झाले आहेत माझे आता पाव भाजून. हे पहा, तर आपण भाजी पाहूया. भाजी पण झालेली इकडे तयार. वाव, खूप छान. तर आता आपण ही अशी गरम गरम मस्त सर्व करायची. हे पहा, त्यामध्ये आणि हे आपले झालेले पाव. सकाळचा मॉर्निंगचा नाश्ता आहे हा. आपली पावभाजी सकाळचा नाश्ता तयार झालेला आहे. मी टिफिन पण दिलाय आणि गरम गरम स्वतः पण ट्राय करून बघते. वाव, खूप छान झाली आहे. तर आजच्या आपली पावभाजीची रेसिपी झालेली आहे तयार आणि अगदी खूप सुरेख झाली. तुम्ही पण जर तुम्हाला पावभाजी बनवायची असेल तर मी सांगितल्या टेक्निकने, सांगितलेल्या पद्धतीने करू शकता. रेसिपी पूर्ण चॅन व्हिडिओ पाहून पूर्ण तुम्ही रेसिपी जशी हवी तशी बनवू शकता. जर च्या व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. जर चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि जर तुम्हाला एखाद्या रेसिपी हवी असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, तर मी ती तुम्हाला बनवून शेअर करू शकते. Thank you.